कार्यभारासंबंधित किंवा कारभारासंबंधीमध्ये या दोन महिन्यापासून ज्या सोशल मीडियावरती आणि व्हॉट्सअप ग्रुपवरती ज्या तक्रारी आणि काही लोकांच्या प्रतिक्रिया येऊन राहिलेल्या त्या संदर्भामध्ये ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली आणि आताच आम्हाला या एक दिवसामध्ये दोन दिवसापूर्वी असं कळलं की संबंधित एक पत्रकार म्हणून श्री प्रमोद राजेंद्र डुले आहे यांनी या संदर्भ या पत्र मंडळाच्या कारभारासंबंधित आमरण उपोषण असे आरंभले आहे या बाबतीमध्ये मंडळाला कुठलीही कल्पना नव्हती परंतु आज त्यात आम्ही जो हे बघितला सोशल मीडियावरती जो संदेश बघितला त्या संदेशाच्या आधारावरती ही पत्रकार परिषद या मंडळाचे अध्यक्ष व सेक्रेटरी यांनी सुचवल्यानुसार या ही सत्रकार परिषद घेण्यात येत आहे तर या संबंधी मंडळाचे अध्यक्ष श्री अरुण वामन जाधव हे आपल्याला या मंडळाच्या कारभारासंबंधी थोडक्यात माहिती देते एकोणीसशे चौसष्ट पासून विश्वकर्म भांडळ सहाय्यक मंडळ हे स्थापन झालेले आहे आणि तिथे मी दोन हजार दहापासून अध्यक्ष म्हणून कार्यरत आहे दोन हजार वीस पर्यंत तिथे असा कोणताही पत्ता नव्हता दोन हजार वीस नंतर तिथे अध्यक्ष म्हणून निलेश सोनवणेला उपाध्यक्ष म्हणून आला त्याच्यानंतर ही पत्रक्रिया सुरू झाली त्यांनी तोंडाने तो उपाध्यक्षपद दिलेलं आहे आणि त्यांनी तोंडाने अध्यक्षपद मागलेलं आहे पण तुम्हाला इथला अध्यक्षपद पाहिजे अशी वेगवेगळी तक्रार करत होता तो आणि त्यांनी ही तक्रार धर्मदायकडे सुद्धा दिलेली आहे कोणी प्रमोद मुले आपल्या निलेश सोमोले नमस्कार पत्रकार बंधू मी पांचाळ सहायक मंडळाचा सचिव सुमारे आमची जी मागची सभा झाली दहा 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 रोजी त्या दिवशी त्या रोजी मला सर्वसाधारण सभेमध्ये तरुण जाधव आम्हाने अध्यक्ष झाले नंतर मला सेक्रेटरी म्हणून नेमण्यात आलं त्यावेळी मी सेवानिवृत्त होतो मंडळाची परिस्थिती अशी होती साहेब या ठिकाणी आमचे जे पूर्वज आहेत सविस्तर सांगतो छोट्याच सांगतो साहेब आमचे जे विश्वस्त होते पूर्वीचे त्यांनी ही जागा पखड जागा मंडळासाठी शंभर बाय पन पन्नासची अशी बारा सहा एकसष्ट रोजी हो खरेदी केलेली आहे त्या ठिकाणी बखर होती काही वस्ती वगैरे काही नव्हती अशा परिस्थितीमध्ये आमच्या विश्वकर्मा समाज बांधवाकडून त्यांनी कोणी दोन रुपये दिले कोणी चार रुपये दिले कोणी आणि दिले कोणी आणि दिले या पद्धतीनं निधी गोळा केला त्या वर्षी आणि त्या ठिकाणी एक ढोपळे तयार केलं तिथे बसायला परंतु त्यानंतर जशी जशी परिस्थिती सुधरली गेली त्यानंतर आमच्या इथे दोन आम्ही सामूहिक विवाह घेतले सामुदायिक विवाहामध्ये आम्हाला जो रक्कम सुटली जाऊ एका सामूहिक विवाहाच्या मला दोन ते अडीच रुपये दोन ते अडीच लाख रुपये सुटले दुसऱ्या सामूहिक विवाह बारामध्ये घेतला त्याच्यामध्ये दोन ते अडीच लाख सुटले असे पाच ते सहा लाख रुपये आमच्याजवळ जमा झाले तो निधी आम्ही आमच्या विश्वकर्मा पांचाल सहाय्यक मंडळाच्या किर्दीमध्ये जमा केला तो निधी आणि आम्ही समाजामध्ये फिरून आमचे पाच सहा जे सहकारी होते त्यांच्या मार्फत फिरून से अध्यक्ष मी सेक्रेटरी इतर आमचे समाज बांधव त्यांनी मिळून इथे निधी गोळा केला तो जवळ आठ ते नऊ लाख रुपये झाला तो निधी आम्ही खर्च न करता आम्ही तो बँकेत फिक्स डिपॉझिटमध्ये टाकला आणि त्याचे नऊ ते जवळजवळ अकरा साडे अकरा लाख रुपये तयार झाले हा निधी जो होता गोळा केलेला ह्या निधीनुसता फिक्स्ड डिपॉझिटमध्ये पडून होता त्या निधीचं काय नियोजन करावं हा मंडळापुढे सर्व कार्यकारणी पुढे आणि समाजापुढे हा विषय ठेवला तर त्यांनी सांगला हा असा ठेवला तर हा खर्च होऊन जाईल जोपर्यंत विश्वासू कार्यकारणी आहे इथे तोपर्यंत हा निधी टिकेल यानंतर हा निधी टिकणार नाही असे बरेचसे मंडळ उद्ध्वस्त झालेले आहेत सत्य परिस्थिती आहे सर तर त्या योगाने आम्ही असं प्रपोजल केलं आहे की बा हा निधी जो आहे आता आपण समाजाकडून परत पैसे गोळा करू असे जवळ बारा ते साडेबारा तेरा लाख रुपये गोळा झाले आणि त्या ठिकाणी आमच्या पूर्वजांनी या ठिकाणी पन्नास बाय शंभरच्या जागेमध्ये एक छोटा हॉल आणि चार खोल्यांचा बिल्डिंग प्लॅन नगरपालिकेकडून पूर्वी घेतला होता तर त्या ठिकाणी कच्च्या लोडशेडिंगचं म्हणजे लोड बेडिंगचं काय म्हणतात त्याला लोड बेडिंगचं हॉल आणि चार खोल्या तिथे अस्तित्वात बांधल्या होत्या परंतु त्या ठिकाणी आम्ही विद्यार्थी ठेवले होते ते विद्यार्थी आहेत त्या ठिकाणी राहून त्यांचा विकास करावा मंडळाचं एकच ध्येय होतं गरीब विद्यार्थ्यांची सोय व्हायला पाहिजे गरीब विद्यार्थ्यांना इथे शिक्षण घ्यायला पाहिजे त्या पद्धतीने या पुरेशातून आमच्या पूर्वजांनी तिथे आमच्या बोर्डिंग बोर्डिंगमध्ये राहून त्या छोट्याशाहीच्यामध्ये दोन चार इंजिनियर आम्ही तयार केले आणि ते करत होते या पद्धतीने असा विकास व्हावा गरीब विद्यार्थी इथे राहावे हा दृष्टिकोन समजून आम्ही तिथे भव्य असं एक हॉल करावा अशी आमची संकल्पना होती त्या दृष्टीने ते ओरिजिनल प्लॅन जो मंजूर होता त्याच प्लॅनवर आम्ही बांधकाम सुरू केलं आणि हा निधी जवळजवळ खर्च केला तर त्या निधीच्या अभावी आता आमच्याकडे त्याचा विस्तीर्ण वाढ झाल्यानंतर आम्ही या ठिकाणी एक सत्तर बाय तिथचा हाल असा तयार केलेला आहे आणि तिथे आम्ही एक हॉल केला आहे प्रशस्त आणि त्याच्यानंतर वरचं दुसऱ्या मंडळाचे बांधकाम ते सुद्धा आम्ही प्रगतीत आहे म्हटलं तरी हरकत नाही ते असं केलेलं आहे आणि हा जो वाद इथेच होता जे दोन तीन वाद होते जे आम्हाला नेहमी सतवत होते किंवा या ठिकाणी जे पूर्वीचे ट्रस्टी मंडळ होतं चॅरिटी कमिशनरकडून पुण्याहून आम्हाला चौसष्ट सालामध्ये मंजुरी मिळाली त्याचा रजिस्टर ही एकशे एक्क्याऐंशी आहे आणि तीस सहा चौसष्ट राहा हे मंडळ रजिस्टर झालेलं आहे आणि त्याचा नंबर आमच्याकडे आहे त्या दृष्टिकोनातून या मंडळाचा कार्यभार होता एक चेंज रिपोर्टचा याच्यामध्ये मोठा इश्यू आहे तो इश्यू मी सेक्रेटरी असतानासुद्धा मी नुकताच सेवानिवृत्त होऊन तिथे सेक्रेटरी झालो होतो चेंज रिपोर्ट काय असतं हे मला सुद्धा काही तेवढी कल्पना नव्हती त्यामुळे पुर चौसष्ट सालापासून जेवढेही सेक्रेटरी झाले किंवा जेवढे अध्यक्ष झाले किंवा तेवढे उपाध्यक्ष किंवा कार्यकारी मंडळ आलं त्यांच्या ही बाब लक्षात आली नाही की चेंज रिपोर्ट करावा लागतो तर ही बाब ज्यावेळी लक्षात आली त्यावेळी आम्ही चेंज रिपोर्टच्या तयारीला लागलो आहे आणि बहुतेक तो चेन रिपोर्ट धर्मदा आयुक्ताकडे आम्ही सगळे कागदपत्र सादर केलेले आहे आणि त्याचा निकाल बहुतेक लागेल आता सरकारी कामामध्ये थोडीफार तिरंगाई होते हे आम्हाला मान्य आहे तर त्या ठिकाणी टस्टी मंडळ जे आहे आज तसं पाहिलं तर जुन्या याच्यावर ट्रस्टी जे ते नाव आहे परिशिष्ट अमध्ये दोन दी एकशे एक्क्याऐंशीच्या परिशिष्ट मध्ये जे नाव आहे ते नावाचे सर्व सतरा जे ट्रस्टी होते ते संपूर्ण मैत झालेले त्या मैशाचे दाखले गोळा करणे हल्ली लाडक्या लेखचं काम चालू होतं त्या लाडक्या लेखच्या मध्ये यांचे मैताचे दाखले गोळा करण्याला आम्हाला जवळ एक दीड महिना लागला नगरपालिकेला आमचा नंबरच लागत नव्हता तिथे पहिले अर्ज आला की लाडक्या लेकच्या नंतर बाकीच्या लोकांचा असे आम्ही ते दाखले गोळा केले ते दाखले देऊन बाकीचे जे प्रोसिजर असतात धर्मदा आयुक्तात प्रोसिजर पूर्ण करून तिथे आहे बासष्ट साली या मंडळाने बांधकाम परवानगी घेतलेली होती व त्यानुसार बांधकाम त्या जागेवरती पंधरा बाय दहा बाय अकराची खोली नंतर दहा बाय सतरा बाय तीन चा हॉल असे बांधकाम यापूर्वी केलेले होते आणि त्या पद्धतीने नगरपालिकेचे वेळोवेळी त्यांनी रेस्ट कॉन्फरन्स करून हे सर्टिफिकेट मिळवलेले होते त्या अनुषंगाने या बिल्डिंगचं रिन्युएशन करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही अर्ज दिला असता त्यावेळेला तो अर्ज फेटायला गेलेला होता आणि त्या अर्ज फेटायला गेल्यानंतर कोरोनाचा पिरियड चालू झाला कोरोनाचा पिरियड चालू झाल्यानंतर तिथे ऑफलाईन एक आम्ही प्रपोजल तयार केलं होतं बांधकाम सुरू करण्यापूर्वी की जुन्यातून नवीन करायचं आणि न काही आहे परंतु नंतर संकल्पना अशी आली की आपण आर सी सी हॉलच बांधायचा या दृष्टिकोनातून आम्ही नेता कोरोना काळ संपल्यानंतर आम्ही तिथे ऑफलाईन म्हणून एक अर्ज सादर केला नकाशे सादर केले पण तो नकाशेसुद्धा तिथे गहाळ झाले गा नंतर मग ऑनलाईन तिथे प्रक्रिया सुरू झाली ऑनलाईन प्रक्रिया सुरू झाल्यानंतर तिथे सर्व्हर्ज वगैरे डाऊन असा प्रकार घडला दोन तीन महिने त्याच्यात मी गेले नंतर मग प पुन्हा प्रपोजल तयार करण्याच्या याच्यामध्ये आम्ही ते प्रपोजल तयार केलं आणि ते प्रपोजल तयार केल्यानंतर नवीन बांधकामाच्या परवानगीसाठी संपूर्ण कागदपत्रांची पूर्तता का करून आम्हाला आम्हाला आम्ही त्या कागदपत्रांची पूर्तता का करून तिथे सबमिशन केलेलं आहे आणि दिनांक आठ आठ दोन हजार हो चोवीस रोजी या प्रपो या प्रपोजलच्या छाननीपोटीची जा, रक्कम भरायची असते ती रक्कम भरून ती छाननी प्रक्रिया पूर्ण होऊन बांधकाम परवानगी मिळण्याची प्रक्रिया होईल त्यांचा आरोप आहे बाराशे बाराशे लाख हजारचा घोटाळा आहे काय बाराशे रुपयाचा बारा बाराशेची रक्कम घेण्यात आलेली याच्यापासून तर ती खारावरतीच झालेली आणि ती गोमताने मंजूर करण्यात आलेली त्याचं ऑडिट झालंय

त्या जागी जे त्यांची मुलं त्यांच्या वारसदार इतर जे असतील नसतील ते समाजात थोडे वरिष्ठ होते ते पुढे चालून मग एकमताने बहुमताने सगळे जण असं कोणी अध्यक्ष उपाध्यक्ष असं चा, चालतच गेलं आणि इतके वर्ष ते चालतच चालतच राहील त्याच्यामध्ये अनियमित हीच राहून गेली ऑडिट रिपोर्ट सगळे करण्यात आले बँकिंग मध्ये कुठेही घोटाळा नाही आता ऑडिट रिपोर्ट करताना आपल्याला अध्यक्ष जे लोकल तेच सांगायचं तेच सांगायचंय मला की ते माहित झाल्यानंतर जे कोणी त्यावेळेस होते आता एकोणीसशे दहा मध्ये आपण त्यांचं जी कार्यकारिणी बसली तर त्या कार्यकारणीमधून निवड होती डॉक्युमेंटली जर काही नाही तर निवड कसं कस डॉक्युमेंटली तेच नाही अनियमित आहे अनियमितता जी आहे ती पूर्वी पार पासून चालत आलेली आहे आणि ती आज देखील अनियमित अनियमितता आहे त्याच जे काही दंड होणार आहे जे काही जे काही पुरस्टी प्रोसेस होईल काय दिसत होणारच त्याबद्दल वादच नाही हा मात्र त्याच्या असं नाही होऊ शकत की टोटल जी बॉडी आहे जी काही टोटल कार्यकारणी ती बेकायदेशीर कामात चालवते असं होऊ शकत नाही भ्रष्टाचाराचा जो आरोप आहे ना हा आरोप म्हणजेच काय झालं की कार्यकारणी सगळे घोटाळेवादले की पैसे खाऊन दिले असं सरळ आरोप घेतला हा हाच आरोप आहे ना तोच मुद्दा आहे की असे आरोप जे केलेले त्याचं ते साफ खोटे आहे आणि त्याबद्दल जर आरोप केलेले म्हणजे जे आरोप आहेत तुमच्या त्याप्रमाणे तर काही निघाले तर ती नर्मदा एक आहेच तुमचे तुमचे आता बॉडी आहे त्यामध्ये पण घराणेशाही चालली आपण घराणेशाही कसं आहे माहिती आहे का घराणेशाही चालवायची म्हणजे समाजाचं काम करत असताना समाजाचं काम कोणी करावं ना नाही करावं हे ते समाजाने ठरवायचं अध्यक्ष सचिव पण बदल केला म्हणजे कोणी काम करायला तयारच नव्हता ना त्यांचा आरोप कसा आहे की कार्यकारिणी जी आहे ती स्वयं घोषित कार्यकारिणी सामाजिक सल्ला न घेता केलेली निवड झालेली कार्यकारिणी एकतर सुतार समाजाचे लोक जे आहेत सगळे जे काही आतापर्यंत शंभर टक्के सुतार समाजामध्ये जे लोक आहेत ते मोजके जे आहेत ते दहा टक्के ते वीस टक्के सरकारी कर्मचारी किंवा दहा टक्के प्रोफेशनल मध्ये आणि जवळपास सत्तर टक्के जे आहेत ते आमचे सुद्धा काम करणार आहेत मजूर कॅटेगरी कॅटेगरी त्यामुळे असं शिकलेलं वगैरे हो कोणी नव्हतं हो ज्या पद्धतीने जे लोक आले त्यांच्या त्यांच्यामधून अध्यक्ष उपाध्यक्ष घेतले आणि घराणेशाही जर असं हा शब्द जर वापरला गेला तर जो काही पब्लिक ऍक्ट आहे पब्लिक ट्रस्ट ऍक्ट आहे त्याच्यामध्ये असं काही नमूद केलेलं नाही कुठेच की एका घरातली व्यक्ती चालू शकणार आम्ही एका घरातले अध्यक्ष होऊ शकत नाही असं कुठे आहे का धर्मदायक आयुक्ताच्या जे काही लॉज आहे बॉम्बे ट्रस्ट ऍक्ट म्हणा महाराष्ट्र ट्रस्ट आहे त्याच्यामध्ये सुद्धा असं काही नमूद केलं करण्यात आलेलं आले एकाच घरातले बरेच व्यक्ती राहू शकतात राहिला प्रश्न अध्यक्ष जे अध्यक्षते हे जे जाधव आहे उपाध्यक्ष सोनोडे होते आणि सेक्रेटरी मिलले होते बोर्डिंगला ताले हो हो बोर्डिंग मारून ठेवलेय आता पण करतो सदस्य तुम्ही तुमचे बोर्डिंगला ताले मार बरोबर धमकी देण्यात आली होती धमकी दिली होती सोसायटीने धमकी देण्यात आली की आम्ही ते जे आहे संस्थेचं कार्यकारिणीचं जे काही

संरक्षण म्हणून जोपर्यंत चौकशी होणार नाही तोपर्यंत ती तालुका असं नाही होऊ शकत असं होऊ शकत ती काही संस्था जी ती एकट्या लोकांची नाही म्हणजे कार्यकारिणीचे जे काही आताच्या सध्याचे काळजी बाबूप जे लोक बसलेले आहेत अध्यक्ष उपाध्यक्ष किंवा जी कार्यकारणी ती त्यांची स्वतःची मालमत्ता नाही पण जर अशी भाषा वापरली जात असेल त्यामुळे दरवाजे दोन टाकू आणि का आता फक्त एक व्यक्ती स्वतःला अध्यक्ष करून घेण्यासाठी त्यांनी त्या प्रकारचे जे काही सोशल मीडियावर मेसेजिंग केलेले आरोप जो केलेला आहे अध्यक्ष आम्हाला बनवा असा त्यांना आरोप केलेला नाही घोडाबद्दल यांनी ऑलरेडी तक्रार केलेली आहे जी तक्रार जी ती बारा सात दोन हजार चौऱ्या चोवीस रोजी जी आहे दर्मदा एकताकडे केलेली आहे आता ती पेंडिंग आहे आणि प्रोसेस मध्ये असताना कुठलीही निवडणूक लावता येणार नाही लावता येऊ शकते का आता तुम्हालाही जास्त नॉलेज आहे निवडणूक लावता येऊ शकते का आता यांची जी काही मागणी आहे जी उत्पोषणा बसले त्याचं कारण फक्त एकच आहे आजच्या आजच्या निवडणूक लाव जर तुम्ही ते चौदा तारखेचं जर ती नोटीस बोर्ड वाचली तर त्याच्यामध्ये तीच लिहिलेलं आहे की तुम्ही फक्त लवकरात लवकर सभा हे त्यांना विचारलं पाहिजे आपण तुम्ही विचारलं पाहिजे त्या गोष्टी आणि ते काय आम्ही असं तुमच्या सोबतही बोलतोय आमच्याकडे अर्ज नोटीस आलेली आहे कोर्टाची आणि त्याबद्दलच आम्ही तुमच्याशी निवडणुकी संस्थेचे ऑडिट होते का ऑडिट होते आणि आणि मी आजही बोलतोय म्हणजे एक कायदेशीर सल्लागार म्हणून निवडणुकीला त्यावेळेसही विरोधि आजही विरोध नाहीये आणि भविष्यातही विरोध राहणार नाही ऑडिट तुम्ही सुरू याचा काही अहवाल सादर केलाय का त्यांना ऑडिट रिपोर्ट रिपोर्ट मध्ये त्याच्यासाठी ऑडिट केली ऑडिट रिपोर्ट जेव्हा तुम्हाला दिला त्यावेळेस त्यांनी त्याच्यात परवानगी आहेत की नाही ते चेक नाही केलं का ऑडिटरला त्याच्याशी काही नसतं ऑडिटला फक्त करस हा दाखवण्याचा प्रकार असतो सीए फक्त तेवढंच बघतो बावीस तेवीस चोवीस ऑडिट रिपोर्ट Yeah, I know this is confidential, but can you tell me what is your salary? Right now, my salary is 1.2 crore. In last appraisal cycle, I got appraisal of 80%. Wow, man, how is that possible? Simple, AI tools. Wow, what is that? There are AI tools like ChatGPT and among others, which are reducing your work and automating your work as well. Can you please teach me the same? Absolutely, I can. Teach. Hi, my name is Aditya Kachwe, and I am an alumnus of IIT Kharagpur. I am really, really passionate about this AI tool, that's why I'm conducting this workshop. In past few months, I have researched more than 1400 AI tools and I have found 11 most useful AI tools for every working professional. So I'll be conducting this two-hour workshop, all these things just at